शिक्षिकेची चिमुरडीला मारहाण झाली आहे. प्ले ग्रुपमधील चिमुरड्याला शिक्षिकेनं बेदम मारहाण केली आहे. nashik मधला धक्कादायक प्रकार आहे. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. गंगापूर पोलिसात या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली आहे. nashik मधल्या प्ले ग्रुपमध्ये चिमुरड्याला शिक्षिकेकडून बेदम मारहाण झाली आहे. आजारी असलेल्या मुलाला मारहाण झाल्यामुळे हा संताप पसरलाय. दरम्यान मारहाणीचा धक्कादायक प्रकार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. या सगळ्या प्रकरणाची तक्रार दाखल करण्यासाठी आता गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये पालक दाखल झालेले आहेत. आपण बघतोय सीसीटीव्हीत कैद झालेला हा प्रकार आहे. एका छोट्या चिमुरड्याला शिक्षिकेनं केलेली ही मारहाण आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भातलं संतापजनक कृत्य या सगळ्या शिक्षिकेकडनं झालेलं आहे. nashik मध्ये शिक्षिकेची चिमुरड्याला मारहाण झाली आहे आणि याचाच आता राग संताप त्याच्या पालकांना आलाय आणि पालकांनी या सगळ्या संदर्भातली तक्रार केलेली आहे. आमच्या प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी आपल्या सोबत आहे. चंदन, केवळ आजचीच घटना की या अगोदरही असे काही प्रकार झालेत आणि त्याचा सगळ्याचा आता संतापाचा ज्वालामुखीचा भडका उडालाय आणि म्हणून या तक्रारी होत आहेत?
खरं तर nashikच्या गंगापूर रोड परिसरामध्ये किडझी नावाची ही जी शाळा आहे, खरं तर प्ले ग्रुप आहे, ज्या ठिकाणी हा संपूर्ण संतापजनक प्रकार घडलेला आहे. एक अक्षरशः 3.5 वर्षांचा चिमुरडा जो तो या ठिकाणी शिक्षण घेत होता आणि तो त्या ठिकाणी असताना तिथल्या ज्या शिक्षिका आहेत, रासकर त्यांचं नाव असल्याचं प्राथमिक माहिती जी आहे ती आता मिळते आणि त्या ज्या आहेत त्या आता या ठिकाणी आपण दृश्यांमध्ये बघू शकतो किती निर्दयीपणे या लहान मुलाला मारहाण केली जाते, अक्षरशः फटके मारले जात आहेत जोरजोरात. आणि आपण दृश्यांमध्ये बघू शकतो की अत्यंत निर्दयीपणे एखाद्या शिक्षिकेनं अशा पद्धतीनं एखाद्या शिक्षण घेणाऱ्या चिमुरड्याला मारहाण करण्याचा हा प्रकार जो आहे तो या ठिकाणी घडलेला आहे. पालक जे आहेत ते पालक आता nashikच्या गंगापूर रोड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी पोहोचलेले आहेत. एवढंच नाही तर या लहान मुलाच्या अंगावर, त्याच्या गालांवर, त्याच्या डोक्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात जखमा झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्याला वैद्यकीय उपचार देखील घेण्याची परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. या सगळ्या संतापजनक प्रकारानंतर आता पोलीस नेमकं या शाळेविरोधात, या शाळेच्या स्टाफ विरोधात काय नेमकी ॲक्शन घेतात, काय कारवाई करतात हे बघणं देखील महत्वाचं ठरणार आहे. मात्र अत्यंत संतापजनक असा प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. ऋषी.
नक्कीच अत्यंत संतापजनक प्रकार आहे. शिक्षिकेच्या या बेदरकार वागण्याचा आता पालकांनी गांभीर्याने विचार केला आणि तिच्या विरुद्ध आता पोलीस स्थानकामध्ये तक्रार दाखल होते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.